तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न निकाली काढा, युवा सेनेची पालिकेकडे मागणी. तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न निकाली काढून घरकुलापासून वंचित असलेल्या गरिबांना घरकुल द्या व इंदिरा गांधी नगरमधील नागरिकांच्या घरांचा प्रश्न सोडवा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. तेल्हारा शहरामधील जिजामाता नगर, नाथनगर तसेच इतर भागातील आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून त्या भागातील नागरिकांना आपल्या हक्काच्या घराची जागेची नोंद नगर परिषदमध्ये करून द्या, त्यांचा प्रश्न मार्गी लावून सदर सर्व नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ द्यावा. तसेच ज्या भागामध्ये पालिकेने गुंठेवारी व एन एचा प्रश्न उपस्थित करून अनेक नागरिकांना पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे, त्यांना सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता यापूर्वी शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार गुंठेवारी भागातील घरे मालमत्ता नियमित करण्यात याव्यात व एन एचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा. तसेच बॉन्ड पेपर मालमत्ता धारकांना सुद्धा घरकुलचा लाभ देण्यात यावा. शहरातील गुंठेवारीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्यामुळे तो तात्काळ सोडवण्यात यावा. तसेच शहरातील इंदिरानगरमधील रहिवाशांना ते ज्या ठिकाणी राहतात त्या जागेचा मालकी हक्क त्यांना देण्यात यावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. सदर मागणीचा विचार लवकरात लवकर न केल्यास जनहितार्थ आम्हाला आंदोलन करावे लागेल, निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर सचिन थाटे, प्रदीप सोनटक्के, रामाभाऊ पाटकर, गौरव धुळे, स्वप्नील सुरे, राम वाकोडे, मोहन श्रीवास, प्रदीप राजूसकर, दिलीप गावंडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.